महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
मुकरम साहब और शेख इमरान साहब, इन्होंने जो ईद के और मौके पर जो दावत रखी है, इस वजह से यहाँ पे आना हुआ। और आप सब जो यहाँ पे जो बिरादरी के लोग हैं और जो आप पत्रकार लोग हैं, जो हमारे दोस्त लोग हैं, आप सबसे मिलकर अच्छा लगा। इस शुभ मौके पर मैं सबको ईद की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ।
मुकरम भाईंना ईद मिलादची पार्टी दिली, याबाबत तुम्ही समाजाला काय संदेश द्याल?
या ठिकाणी शेख मुकरमभाई यांच्या वतीने जो ईद मिलनचा प्रोग्राम आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे, त्यांनी सर्व जाती धर्माच्या मित्रांना, बंधूंना या ठिकाणी बोलून आज देशात आणि महाराष्ट्रात वातावरण कसं चाललंय आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आज त्यांनी हिंदू, मुस्लिम, दलित सर्व जाती धर्माच्या माणसाला ईद मिलनच्या या कार्यक्रमाला बोलवलं. एक आम्ही सर्व एकत्र आहो हा मेसेज त्यांनी खऱ्या अर्थाने देण्याचं काम या ठिकाणून केलेलं आहे. मी शेख मुकरम आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळाचं अभिनंदन करतो की ईद झाल्या झाल्या त्यांनी हा एक ईद मिलनचा कार्यक्रम ठेवला आणि भविष्यामध्येही ते असेच मोठे कार्यक्रम आयोजित करत राहो, या ज्याने एकता या देशात आणि या महाराष्ट्रात एकता आपली जिंदाबाद आहे असं या ठिकाणून दिसून येईल आणि ते असे प्रोग्राम घेत राहो हीच मी विनंती करतो. धन्यवाद.
एकीकडे वक्फ बोर्डाचं जमिनीचं प्रकरण चालू आहे, मस्जिदचं मंदिरचं सगळं प्रकरण, ते जमीन हडप करण्याचं शासनाचं ध्येय धोरण आता चालू आहे, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन चालू होतं, याबाबत तुमचं काय मत आहे?
हे असं आहे की आता हे वक्फ बोर्डचं जे विषय आहे तो संसदेमध्ये आहे आणि त्यासाठीच पा मागच्या वेळेस सुद्धा आम्ही प्रयत्न केला होता की जे सेक्युलर जी लोकं आहे, ज्या सेक्युलर लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी निवडून आलं पाहिजे, कारण की आता खाली किती जरी ओरडला आपण त्या ठिकाणी स-, लोकसभेमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल त्या ठिकाणी त्यांचं बहुमत आहे, त्यामुळं ते हे असे बिल आणण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. जरी आमचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व नसले तरी आम्ही, अ, रस्त्यावर येऊन याचा विरोध करू आणि आम्ही आजपर्यंत अशा सगळ्या गोष्टीचा विरोध करत आलेलो आहोत आणि भविष्यातही त्याचा विरोध करू.
हे ईद मिलनचा कार्यक्रम ठेवण्याचं कारण हे आहे की आज समाज खूप वे- एकमेकांमध्ये विखरलेला आहे. प्रत्येक जाती धर्मामध्ये वेगवेगळे विचार असे अ, विखरलेले आहेत. अशा ठिकाणी मला असं वाटलं की आपण एक समाजाचे देणे लागतो आहोत, सुजाण नागरिक आहोत. त्याच्यामुळे मी सर्व जातीचे हिंदू, मुस्लिम, अ, बौद्धी बंधू ते माझे सगळे यांना मी एकत्र आणून दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम ठेवत असतो ईद मिलनचा आणि सगळ्यांना एकोपाचा कसा संदेश देता येईल आणि जेणेकरून प्रत्येकांच्या मनात कसं एकोपाची भावना निर्माण होईल, अ, फुलनी फुलाची पाकळी म्हणून हा आम्ही एक प्रयत्न करत असतो आणि त्याला माझे हिंदू, मुस्लिम, बौद्धिस्ट बांधवांनी खूप खूप प्रतिसाद दिला. याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभारी आहोत. माझे मित्रमंडळ इम्रान भाई, राशीद भाई या सगळ्यांचे मी आभारी आहे, आभार व्यक्त करतो याबद्दल.